तर आता तुम्ही बघू शकता इकडे मानस खणत आहे.
दोन्ही हात.
नमस्कार. शेती म्हटलं की त्यामध्ये येते पेरणी, खणणी, aavni आणि लाणी. भाताची पेरणी तर कधीच झाली होती. जवळपास एक महिन्यानंतर रोपं तयार झाले होते. आता खणणीचं काम सुरू झालं होतं. ते बघण्यासाठी आम्ही निघालो शेतावर. रस्त्याच्या कडेला अनेक प्रकारचे झाडे झुडपं उगवलेले असतात. त्यामधून तुम्ही कधी जात असाल तर नेहमी खाली बघून चालावे, कारण त्यामध्ये अनेक प्रकारचे विषारी साप असू शकतात.
खूप चिखल आहे, तुम्ही बघू शकता.
हे बघू शकता, इथे आले तर तुमची बॉडी फसू शकते.
आमची चालायची पंचायत झालेली आहे, पण आम्ही इकडे मार्ग शोधतोय.
जास्त मार्ग वेगळा पकडू नका, साप पण असू शकतोय तिकडे.
नाही.
पेट्रोल नाही डिझेल, थंडा ठेवलाय ना त्यांचा पेट्रोल.
हाय गाईस,
हा यो
हमारी नाही.
मग काय,
तुम्ही बघू शकता.
काय बघू शकतो, इथं चिखलच आहे.
इकडे आम्ही खूप मेकअप करून आलो आहे,
आणि
मेकअप करून शेतामध्ये का आलात तुम्ही?
पण आमचे पाय बघितले ना तुम्ही तर तुम्ही सगळं मेकअप काय कामाचा.
मेकअप काय तुम्ही पायाला करून आलेत का?
हा हा, आम्ही पायाला करून आलोय. आमचं शेत लावायला लावलंय, दाखवू आपण.
दाखवू आपण. ओके
कसं लावतात भात,
ओके.
काय बोलतात, लावणी का लाणी? हाँ,
aavni.
और इसकी भाजी खाते हैं.
इसकी ये कवला मतलब क्या होता है?
वो क्या चिंचोला इमली जैसा पत्ता होती है उसकी,
होता है.
इमली जैसा ऐसा होता है क्या?
पत्ते होते हैं उसके. उसकी भाजी बहुत अच्छी लगती है और श्रावण में दर सोमवार को उसकी भाजी खाते हैं.
ओके,
ऐसा हमारे
ऐसा भी होता है क्या?
तो तुम लेकर जाओ हमारे इधर से और हमको पैसा दो.
यहाँ नहीं, हमारे यहाँ बहुत है.
आपके एरिया में तो मिलता नहीं होगा.
नहीं, हमारे यहाँ बहुत है, इसलिए हमें पता है.
ऐसा है क्या?
बहुत अच्छी सब्जी लगती
अब किधर से जाना है?
अब सामने से डायरेक्ट राइट मारो.
किधर से कि इधर से?
यस, किधर से भी चलो, अच्छे से जाना, निचकना मत.
है.
निचका तो गया डायरेक्ट.
तो वाइट ही पहने हैं,
क्या?
वाइट पहने हैं.
This is Mirinda. नाही.
Yes, Fanta energy drink.
इधर से जा सकते हैं क्या?
Yes,
लेकिन पाय बहुत अंदर जाएंगे
बहुत मतलब बहुत ही जाएगा.
वो पिचका पिचका तो होए होए.
तो इधर से जाए क्या?
उधर से मत जाओ, इधर से ही जाओ, इधर से ही जाओ.
और ये थम्स अप, ये थम्स अप भी दिखाओ.
ये थम्सअप भी है इधर, मिरिंडा कौन सा है, फंटा रखा है
नहीं,
खालून जा म्हणत तूच जा.
क्या?
इथे ठेवला ती घेते.
यस, तो हम जाते हैं पहले पीछे.
गेली नाही आपल्या ते
माखून सोड.
आपण पण म्हणजे
ते माखून.
खेत में आने के बाद ऐसा ही होता है पूरा.
इधर तो मेरा तो पूरा पडला.
इसने तो पापा की चड्डी पहन कर है,
पापा नाही म्हणा, पापा काही पणे नाही.
पापा की पैंट, पापा की पत्नी ने पापा की चड्डी पहनी है. भाताची शेती करायची प्रोसेस सांगायची झाली तर सर्वप्रथम भात पेरतात व ह्या भाताचे 21 किंवा 1 महिन्यामध्ये खणण्यासारखे रोपं तयार होतात आणि या रोपांना खणून ते दुसऱ्या शेतामध्ये ती जमीन कसून किंवा चिखल करून तिथे लावले जातात व दिवाळीच्या दरम्यान भात तयार होतो तेव्हा ते कापून ती झोडी झोडतात व त्या वरचा तूस काढून त्याला पॉलिश देतात आणि त्यानंतर तांदूळ तयार होतो. सर्व प्रोसेसच्या व्हिडिओ जमलं तर मी या चॅनलवर टाकेनच. तुम्हाला माहिती असेल तर कमेंटमध्ये हे बुडबुडे का निघतात ते नक्की सांगा. अरे चला पटापट.
म्हणून मग घरात गेला सांभाळा पण.
का पॅन्ट जमायला
अरे पॅन्ट भिजली ना पाहिजे माहिती आहे ना, मुंबईवरून आणली पॅन्ट.
काय आफ्रिका, आफ्रिकावरून आणले.
याच्यातून गेला का काय वाटत नाही पाण्याच्या ह्याच्यातून.
वाटला आता
मम्मी
घेतला. झोपडीमध्ये फोटो काढायचे आहेत का तुम्हाला?
अरे आपण फोटोसाठी आलेलो स्पेशल.
हा मग झोपडीमध्ये काढायचे आहेत का? भारी आहे तिथं झोपडी. झोपडी आपलीच आहे, आपल्याच माणसांनी बांधलेली आहे.
आपणच आणले ती, आपणच म्हणजे
का पहिले तलाव बघून येऊ? चला.
चला सर, फोटो काढतो, पाय धुवून जरा. एवढी आम्ही तयारी करून आलो.
जायचं.
हो ना, भारी ना, पोहता पाहिजे ना आपल्याला.
तर मित्रांनो, तुम्ही मागचा ब्लॉग बघितला असेल, इथेच उड्या मारल्या होत्या.
आता आम्ही मस्त पाणी आहे ना,
जर बघितला नसेल तर लिंक देतो डिस्क्रिप्शनमध्ये, नक्की जाऊन बघा.
भारी आहे ना, एवढे पाणी
हां मग
एक नंबर आहे ना. पाणी दिसतंय व्हिडिओ. पाणी
काय वाटतं जरासं
आता इकडं होणार ते त्याच्यातच जाते. वो स्वच्छ होता है.
जास्त नको होतं, थोडासा तिकडे जाऊन पण गाणं जाणार. काय का अशी करते?
बस ना विचार ना.
ओके बस बस बस.
बहिणीकडून काय दोन नसतं घ्यायचं, समजलास?
आयुष्यमान भव. फक्त रस्त्याला रस्त्याला जात राहा, नदी लागल तुम्हाला. खूप नाही आहे लांब, 15 मिनिटं लागतील अजून. अगं 15 मिनिटं लागतील अजून. हां 5 वाजले असतील, 5 वाजले असतील. हर किसी के मन में क्यों ये सवाल आ गया, कौन अपना है यहाँ ये सवाल छा गया. पाय धुवून घेतो इथे. चला ना, रस्ता आहे दीदी.
शी या.
शी ते घाण गेलेली आहे, त्यामुळे आम्ही रस्ता चेंज पण नाही करू शकत. नाही करू शकतो इथून तसं मग तसं. चला या बाजूनी बाजूनी या, थोडी घाण तर चालतेच, ताजच आहे आताच. साईडनी साईडनी या ना.
वरून पाय लागले ना, सोडून टाकू पाण्यात नाही.
नको म्हणू, जाम लांब आहे, गवत पण मला असं वाटतं.
नको म्हणा.
एवढ्या अडचण ई तापा तिथं.
ते थोडं थोडंच आहे.
नको म्हणू.
तर मित्रांनो, आता प्लॅन परत चेंज झालेला आहे. नदीवर जाऊ नाही शकत, खूपच झाडी झुडपं आहे तिकडे. तर आता आम्ही चाललोय परत गोदरेज फिरण्यासाठी.
पण इकडून पुढून रस्ता तर दिसत नाही.
चल ना, इकडून नाही मग तसा जायचं.
बाबा शंख आहे.
तर मित्रांनो, आता पाऊस आलाय आणि आम्ही छत्री देखील आणलेली नाही. आता समोरच्या आपल्या वाल्या झोपडीत जाऊ तिकडे. थोडी रात्री पिलेली ना, ती उतरली नाही त्याच्यामुळं.
आता इकडे खूपच पाऊस आलाय, काय करणार? आम्ही छत्री पण नाही आणली म्हणून आम्ही आमच्या माणसाने इकडे झोपडी बनवली. त्याच्यात आम्ही आलेलो आहे. छोटीशी आहे पण स्वीट, स्मॉल बट स्वीट झोपडी. त्यांचे प्रवेश होत आहे.
ये ना.
तर कसं वाटतंय तुम्हाला भिजून?
खूप छान वाटते. माझी खूप दिवसापासून इच्छा होती की मी भिजावं आणि ती आज पूर्ण झालेली आहे.
मग आता तुम्ही लोडू पण शकता तिकडे.
<laughs> नाही नाही, आमची लोळण्याची इच्छा नाही, फक्त भिजण्याची.
असं काय.
हां.
बाबांचा फोटो काढायला.
तर कसं वाटला ब्लॉग? ब्लॉग आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब देखील करा.
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, कमेंट करा.
Thank you. Comment नका करू.
का?